स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते आणि लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत नाही. नंबर 2, दररोज चेहऱ्यावर तिळाच्या किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि तुमची त्वचा छान चमकदार होते. नंबर 3, दात व हिरड्या मजबूत करण्यासाठी जांभूळ या फळाचा जास्त उपयोग करा. म्हणून जांभळाच्या पानाची राख करून पेस्टप्रमाणे दातांवर घासल्याने दातदुखी बरी होते, नाहीतर चोळल्याने नंतर थोड्या वेळाने गुळणा केल्यावर सुद्धा आपल्याला आराम मिळतो. नंबर 4, किचन सिंक तुंबलं असेल तर ते मोकळं करण्यासाठी त्यात व्हिनेगर टाका. नंबर 5, चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर गंज पकडून त्या खराब होतात. नंबर 6, उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होतो. म्हणून झोपताना कधी उशी घेऊ नये ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी. नंबर 7, आहारामध्ये साखर व मीठ जास्त प्रमाणात वापरल्यामुळे सुद्धा पाठीचा घेर वाढू शकतो, म्हणून आहारात याचा वापर कमीत कमी करावा. नंबर 8, चहा जास्त पिल्याने आपल्या शरीरातील आयर्नची मात्रा कमी होत जाते, त्यामुळे आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते, म्हणून चहा जरा कमी घ्यायचा. नंबर 9, पाण्यात तुरटी घालून आंघोळ केल्याने केस गळती थांबते. नंबर 10, दुधाच्या मलईमध्ये थोडीशी साखर टाकून नंतर लोणी काढले तर लोणी छान जास्त निघतो. नंबर 11, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक होणार नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.